अहिल्यानगर जिल्ह्यातील 85 हजारांवर शेतकरी भरपाईपासून वंचित. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं एक महत्त्वपूर्ण असं चॅनल आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व सततच्या पावसाने झालेल्या शेती व पिकांच्या नुकसानीनंतर राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 1506 कोटी 41 लाख रुपये इतक्या अनुदानाची तरतूद केली आहे. जिल्ह्यातील एकूण 8,27,118 शेतकऱ्यांचे नुकसान नोंदवण्यात आले आहे. त्यापैकी 5,40,756 शेतकऱ्यांना 1002 कोटी 27 लाख रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. अद्याप 85,528 शेतकऱ्यांचे ई केवायसी प्रलंबित असल्याने त्यांचे अनुदान जमा होऊ शकलेले नाही. निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी ही माहिती दिली. अहिल्यानगर तालुक्यात 39,259 शेतकऱ्यांना 74 कोटी 55 लाख रुपये तर 4849 शेतकरी ई केवायसी शिवाय आहेत. अकोलेमध्ये 1089 शेतकऱ्यांना 78 लाख रुपये वितरित झाले असून 3899 प्रलंबित. जामखेडमध्ये 32,886 शेतकऱ्यांना 60 कोटी 22 लाख रुपये मदत मिळाली असून 3958 जणांची ई केवायसी बाकी आहे. कर्जत तालुक्यात 49,786 शेतकऱ्यांना 102 कोटी 75 लाख रुपये देण्यात आले असून 9407 शेतकरी प्रलंबित आहेत. कोपरगावमध्ये 32,698 शेतकऱ्यांना 48 कोटी 60 लाख रुपये मिळाले असून 6014 शेतकरी ई केवायसी न करता आहेत. नेवासा तालुक्यात 71,622 शेतकऱ्यांना 146 कोटी 78 लाख रुपये वितरित झाले असून 8741 प्रलंबित आहेत. पारनेरमध्ये 37,564 शेतकऱ्यांना 59 कोटी 63 लाख रुपये मिळाले असून 2470 जणांची ई केवायसी बाकी आहे. पाथर्डी तालुक्यात 51,964 शेतकऱ्यांना 101 कोटी 66 लाख रुपये मदत मिळाली असून 11,519 शेतकरी ई केवायसी शिवाय आहेत. राहता तालुक्यात 32,952 शेतकऱ्यांना 60 कोटी 82 लाख रुपये वितरित झाले असून 5097 प्रलंबित आहेत. राहुरीत 46,153 शेतकऱ्यांना 81 कोटी 76 लाख रुपये मिळाले असून 4410 शेतकरी वंचित आहेत. संगमनेरमध्ये 18,979 शेतकऱ्यांना 27 कोटी 18 लाख रुपये मिळाले असून 3103 जणांची ई केवायसी अपूर्ण आहे. शेवगावमध्ये 50,460 शेतकऱ्यांना 110 कोटी 86 लाख रुपये वितरित झाले असून 8571 शेतकरी अपूर्ण आहेत. श्रीगोंदा तालुक्यात 46,716 शेतकऱ्यांना 75 कोटी 32 लाख रुपये मिळाले असून 10,295 प्रलंबित आहेत.
श्रीरामपूरमध्ये 28,618 शेतकऱ्यांना 51 कोटी 36 लाख रुपये मदत मिळाली असून 3195 शेतकरी ई केवायसी अटकले आहेत. मित्रांनो, जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी ई केवायसी तातडीने पूर्ण करून घ्यावे. तसेच पुढील कालावधीत राज्यामध्ये ई पंचनामा प्रणाली लागू होणार असल्याचे ॲग्रिस्टॅक नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी गीते यांनी केले आहे.